महायुतीच्या तीन चाकांच्या रिक्षाला आता मनसेचं इंजिन जोडलं जाणार हे जवळपास स्पष्ट झालंय. सहा महिन्यांपूर्वी एकला चलोरेचा नारा देणाऱ्या राज ठाकरेंनी आता महायुतीमध्ये सहभागी होण्याच्या दिशेनं पावलं टाकायला सुरुवात केली आहे. दिल्ली दरबारी दाखल होत राज ठाकरेंनी अमित शहांसोबत केलेल्या चर्चेनंतर आता नव्या राजकीय समीकरणांची चर्चा सुरू झाली आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय? महाराष्ट्रामध्ये काय झालंय? दुसऱ्याची पोरं कडेवर घेऊन फिरण्यामध्ये आनंद मिळतोय, आनंद मिळतोय, आनंद मिळतोय, आनंद मिळतोय. तसलं सुख नकोय मला, तसलं सुख नकोय मला.
दुसऱ्याची पोरं कडेवर घेऊन फिरायचं नाही असा टोमणा भाजपला मारणारे raj thackeray आता त्याच भाजपच्या कडेवर बसू शकतात, कारण राज्यातल्या सत्ताधारी महायुतीत मनसेच्या रूपानं चौथा भिडू येणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. मनसे प्रमुख राज ठाकरेंनी अचानक दिल्लीवारी करत केंद्रीय गृहमंत्री amit shaha यांची भेट घेतली. यावेळी भाजपा नेते विनोद तावडे, राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरेही उपस्थित होते. महायुतीत सहभागी झाल्यास मनसेला लोकसभा निवडणुकीत दोन जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. पाहूया दिल्लीतल्या बैठकीत काय ठरलं. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं दिल्लीत amit shaha, raj thackeray, विनोद तावडे यांच्यात अर्धा तास बैठक झाली. मनसेला महायुतीत घेतल्यास त्यांचं स्थान काय असेल यावर चर्चा झाली. लोकसभेबरोबरच आगामी निवडणुकात मनसेची भूमिका काय असेल यावर मंथन झालं. मनसे महायुतीत आल्यास दक्षिण mumbai, शिर्डी आणि नाशिक या जागांपैकी दोन जागा मिळण्याची शक्यता आहे. शिर्डीतून बाळा नांदगावकर, दक्षिण मुंबईतून राजपुत्र amit thackeray यांच्या नावाची चर्चा आहे. मनसेला महायुतीत घेण्यासंदर्भातली घोषणा मुंबईत की दिल्लीत यावर लवकरच निर्णय होणार आहे.
अरे अस्सल बियाणे भाजपामध्येच नाही तर ते तुम्हाला शेतकऱ्यांना काय देत आहेत? यांचं बियाणे सगळं बोगस आहे, सगळे बाजूनी बाहेरून घेतात माणसं बियाणं. आज सुद्धा कोणतरी घेतलंय त्यांनी, कारण त्यांना तसं कळलंय की महाराष्ट्रामध्ये मतं पाहिजे असतील तर मोदी या नावावरती मतं मिळू शकत नाही, ठाकरे या नावावरतीच मतं मिळतात. म्हणून बाळासाहेबांचा फोटो चोरला, काही फरक पडत नाही. आज आणखीन एक ठाकरे चोरायचा प्रयत्न करतात, घेऊन जा, मी आणि माझी जनता समोरासमोर आहे तेवढी मला पुरे आहेत.
पण अगर हिंदुत्व राजसाहेबांच्या येण्यामुळे अगर मजबूत होत असेल, हिंदुत्वाच्या नावाने आमचा प्रचार प्रसार अजून भक्कम पद्धतीने वाढवण्याची संधी असेल आणि आम्हाला ओरिजिनल ठाकरे भेटत असतील, कारण का उद्धव ठाकरे हा चायनीज मॉडेल ठाकरे आहे, तो ओरिजिनल ठाकरे नाहीये. कुठल्याही गुणामध्ये तो ओरिजिनल ठाकरे नाहीये. त्याची आता बर्थ सर्टिफिकेट तपासण्याची वेळ आलेली आहे. आणि आम्हाला अगर ओरिजिनल ठाकरे, ज्यांच्यामध्ये बाळासाहेबांचा प्रत्येक गुण आम्हाला पाहायला मिळतो, ते अगर राजसाहेब ठाकरे आमच्या महायुतीमध्ये येत असतील आमच्या पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार, तर आम्ही त्यांचं स्वागतच करू.
आगामी लोकसभेसाठी भाजपनं महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लसचं टार्गेट ठेवलंय. त्यासाठी निगेटिव्ह पॉलिटिक्स करण्यापेक्षा सकारात्मक राजकारणावर भाजपानं भर देणं सुरू केलंय. भाजपाबरोबर आता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस असे मोठे पक्ष आहेत. पण एकही खासदार नसलेल्या आणि एकमेव आमदार असलेल्या मनसेसारख्या पक्षालाही महायुतीत घेण्याची गरज भाजपला का भासतीये हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. raj thackeray ची साथ मिळाली तर महायुतीचं बळ वाढणार आहे. मनसे महायुतीत सहभागी झाली तर सत्तेची ऊब लाभू शकते. भाजपला आवश्यक असलेली ठाकरे आडनावाची साथ मिळणार आहे. सत्ताधारी महायुतीला पाठिंबा दिल्यास मनसे कार्यकर्त्यांनाही लढण्याचं बळ मिळेल. उद्धव ठाकरेंना डॅमेज करण्यासाठी आणखी एक आक्रमक चेहरा मिळणार आहे. उद्धव ठाकरेंच्या तुलनेत आपल्या हिंदुत्वाचा खुंटा बळकट करण्याचाही हा प्रयत्न असेल. mumbai मनपा निवडणुकीत सत्ता मिळवण्यासाठी भाजपाला फायदा होणार आहे. mumbai, पुणे, नाशिकच्या पलीकडे विस्तार करणं शक्य होईल. मनसेच्या मराठी वोट बँकेचा फायदा करून घेण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. परप्रांतीयांचा मुद्दा आड येत असल्यामुळं हिंदुत्ववादी पक्ष असल्याचं अधोरेखित करता येईल.
हे बघा, राष्ट्रीय लोकशाही आघाडी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे आणि आमची भूमिका पहिल्यापासून स्पष्ट आहे की माननीय नरेंद्र मोदीजींना पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान करण्याकडची भूमिका ज्यांची असेल त्या सगळ्यांचं आम्ही एन डी एमध्ये, राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये, महाराष्ट्रामध्ये महायुतीत स्वागत करतोय. आणि राज ठाकरेंनी जर का तसा विचार केला असेल तर त्यांचं स्वागत आहे.
देशाच्या राजधानीत कोणी जात असेल तर त्याच्यावरती प्रश्न का विचारले जातात मला माहीत नाही. काय मोदी शहांनी कोणाला बंदी घातली आहे का दिल्लीत येऊ नये? पण आमच्या कानावर असं आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला त्रास देण्याच्या हेतूनं आधी शिवसेना फोडली, त्याच्यामुळे आणखीन काही शिवसेनेच्या मतामध्ये विभागणी करून, फूट पाडून, गोंधळ निर्माण करून काही पदरात पाडून घेता येईल का, अशा प्रकारची कारस्थानं दिल्ली गेल्या काही काळापासून करत आहे.
मनसेनं सुरुवातीला तेरा आमदार कमावले होते, मात्र कालौघात हे बळ सरलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करणारे raj thackeray हे त्यांचे आणि भाजपाचे गोडवे गाऊ लागले. मनसेनं गेल्या काही वर्षात अनेक विषयांवर भाजपला पूरक आणि अनुकूल भूमिका घेतली. raj thackeray महायुतीसोबत गेल्यास मनसेच्या स्थापनेनंतरचं यश पुन्हा मिळवण्याच्या प्रयत्नांना बळ मिळू शकतं.
राज ठाकरेंच्या रिपोर्ट कार्डवर एक नजर टाकूया. दोन हजार नऊच्या लोकसभेत मनसेनं अकरा जागा लढवल्या, त्यातली एकही जिंकली नाही, मात्र त्यांना चार पूर्णांक शून्य सात टक्के मतं मिळाली. तर दोन हजार नऊच्या विधानसभेला मनसेने एकशे त्रेचाळीस जागा लढवल्या, त्यापैकी तेरा जिंकल्या, मतांची टक्केवारी होती पाच पूर्णांक एकाहत्तर. दोन हजार चौदा साली लोकसभेच्या दहा जागा मनसेनं लढवल्या, त्यातली एकही जिंकली नाही आणि दीड टक्के मतं मिळाली. तर दोन हजार चौदाच्या विधानसभेला दोनशे एकोणचाळीस पैकी एक जागा मनसेनं जिंकली आणि तीन पूर्णांक शून्य एक टक्के मतं मिळाली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत शंभरपेक्षा अधिक जागा मनसेनं लढवल्या आणि केवळ एक जागा मनसेला जिंकता आली.
नाही, आनंद आहे ना की जेवढी शक्ती, जसं आता इंडियामध्ये कितीतरी पक्ष जोडलेले आहेत, तसं आता महायुतीमध्ये सुद्धा वेगवेगळे पक्ष जोडण्याची प्रक्रिया चालूच राहील. तिथे साऊथमध्ये सुद्धा जसे चंद्रबाबू आहेत, इतर आणखीन कोण कोण आहेत, हे प्रयत्न सुरू राहणार. आणि raj thackeray आल्यामुळे निश्चितपणे जे आहे शक्ती वाढेल, कमी काय होणार नाही महायुतीची. पर ते ते संबंध जे आता जे प्रस्थापित होतील ते विधानसभेला उपयोगी पडतील, महानगरपालिकेला उपयोगी पडतील. त्या दृष्टीनं ते येत असतील आणि त्यांना बरोबर ते ठेवत असतील महायुतीचे हे शीर्षस्थ नेते, तर ही चांगली गोष्ट आहे.
भाजपला आता कुठल्याही परिस्थितीमध्ये छोटे मोठे सर्व पक्ष घेऊन मतविभाजणी करणे के कर, करता आली तर ती केली जाईल, नाहीतर त्या पक्षांना एकत्रित करायचं झालं तरी करता येईल. पण ज्या पक्षांना दोन हजार एकोणीसला महत्त्व दिलं जात नव्हतं अशा पक्षांना सुद्धा आज महत्त्व दिलं जात आहे. raj thackeray साहेब एक मोठे नेते आहेत, त्या बाबतीत त्यांनी विचार करावा. भाजपला आज जरूरत आहे म्हणून ते सगळ्यांना महत्त्व देतात, पण जेव्हा जरूरत नसते त्यांना बाजूला इतर पक्षांना टाकलं जातं. ह्या गोष्टीची जाण ठेवून महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी raj thackeray साहेबांनी सुद्धा महाविकास आघाडीबरोबर प्रयत्न करावे असे एक नागरिक म्हणून माझ्यासारख्याला वाटतं.
भाजपचं ठाकरे यांच्याबरोबरचं नातं दोन हजार एकोणीसमध्ये मुख्यमंत्रीपदावरून तुटलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीबरोबर वेगळी चूल मांडत ते सत्तेत आले. त्याचा राजकीय सूड घेत भाजपनं एकनाथ शिंदेंना शिवसेनेतून फोडलं. मात्र ठाकरे या आडनावाची पोकळी शिंदे भरून काढू शकत नाहीत हे सिद्ध झालंय. शिवसेना कार्यकर्त्यांसह जनतेची सहानुभूती अद्यापही उद्धव ठाकरेंसोबत असल्याचं विविध सर्वेतून समोर आलंय. ठाकरे आत्ताही जनतेची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतील. अशा परिस्थितीत शिवसेना फोडल्याची सहानुभूती आणि त्याचा राजकीय फायदा उद्धव ठाकरेंना निवडणुकीत होऊ नये हा भाजपचा प्रयत्न आहे. त्यामुळे काट्यानं काटा काढणं या उक्तीप्रमाणे उद्धव ठाकरेंविरोधात थेट राज ठाकरेंना उभं केल्यास आश्चर्य वाटायला नको. दिल्लीहून शिवाजी काळेसह सूरज बोरावके, pudhari news.